नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनमध्ये आपण दोन जाहिरातींवर सविस्तर चर्चा करणार आहोत. ही जी शिक्षक पदे आहेत ती नक्की कोणत्या संस्थेची आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत याबद्दल आपण पाहणार आहोत. तर पहिली जाहिरात पाहूया आपण. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती सोलापूर संचलित पद्मशाली शिक्षण संस्था यांची आहे. रामकृष्णपंत बेत रात्र प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. ही एक कन्या प्रशाला आहे. अर्धवेळ शिक्षण सेवक पाहिजेत, एम कॉम बी एड खुला संवर्गासाठी आहे. पदसंख्या एक आहे, अनुदानित जागा आहे. फक्त एक लक्षात ठेवा की हे अर्धवेळ शिक्षण सेवक आहेत, पण इच्छुक उमेदवार नक्की ते अप्लाय करू शकतात. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता वरील पत्त्यावर शैक्षणिक अर्हतेच्या मूळ प्रमाणपत्रासह सत्यप्रत अर्जासहित स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. ठीक आहे मित्रांनो, सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पदे भरत आहोत. ठीक आहे, तर अल्पसंख्याक किंवा जे धार्मिक अल्पसंख्याक, भाषिक अल्पसंख्याक असे वेगवेगळ्या अल्पसंख्याकाच्या संस्था असतात त्यांना थेट भरतीची परवानगी आहे राज्य शासनाकडून. तर त्या प्रकारे ही लोकं इंटरव्ह्यू घेऊन भरती करून घेतात. ठीक आहे, पण अनुदानित संस्था असतात त्याच्यामुळे तुम्ही अप्लाय नक्की करू शकता इथे. पुढची जाहिरात पाहूया. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर येथील आहे. संस्थेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित तत्वावरील खालीलप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर रिक्त पदे भरावयाची आहेत. ही अल्पभाषिक संस्था आहे. पहिली जी पद आहे ते विज्ञान विषयासाठी आहे, M S C B Ed किमान द्वितीय श्रेणी एक शिक्षण सेवक. त्याच्यानंतर गणित M S C B Ed किमान द्वितीय श्रेणी एक जागा आहे. त्याच्यानंतर मराठीसाठी एम ए बी एड किमान द्वितीय श्रेणी एक पद आहे. समाजशास्त्र एम ए बी एड किमान द्वितीय श्रेणी एक पद आहे. त्यानंतर मराठी आणि इंग्रजी एम ए बी एड किमान द्वितीय श्रेणी ज्युनियर कॉलेजसाठी एक अर्धवेळ शिक्षण सेवकाची पद आहे. त्याच्यानंतर अंशतः अनुदानितसुद्धा आहे, चाळीस टक्के विज्ञान गणित M S C B Ed पूर्णवेळ किमान द्वितीय श्रेणी एक पद आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिकासाठी पोस्ट आहे, twelfth M S C I T असणं गरजेचं आहे. सन संगणक अर्हता नसल्यास नियुक्तीपासून दोन वर्षांच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक. म्हणजे M S C I T जरी नसेल तरी तुम्हाला ते करून घ्यायचं दोन वर्षाच्या आत आणि ते इझिली होऊ शकतं. जर कनिष्ठ लिपिकासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथे एक पद आहे. आणि प्रयोगशाळा सहाय्यक ट्वेल्थ सायन्स असणं आवश्यक आहे.
जे पद आहे ते एक आहे, मानधन तत्वावरती दोन्ही पदे आहेत. कोणते? कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक. ठीक आहे, यांचे इंटरव्ह्यू कधी आहेत पहा. बुधवारी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुप येथे अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वतःच्या खर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. ठीक आहे, तर सोलापूरमध्ये इंटरव्ह्यू आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस अकरा वाजता. तुमचे जे झेरॉक्स कॉपीज, मेन डॉक्युमेंट्स जे आहेत ते आणि जे जे झेरॉक्स कॉपी असते ते शक्यतो अटेस्टेड घेऊन जा. पाठाची तयारी व्यवस्थित करून जा. जर अप्लाय करणार असाल तर नक्की करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी जॉबला असाल पण तुमचे होऊ पाहणारे एखादा मित्र असेल जो शिक्षक होण्यासाठी प्रयत्न करतोय त्यांच्यापर्यंत ही जाहिरात पोचवा. ठीक आहे मित्रांनो, तर आजसाठी इतकंच. मी अशी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल आणि जर तो उपयुक्त वाटला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्यासोबत तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असेल त्यांच्यासोबत शेअर करा हा व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तसंच मित्रांनो, आपले व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा आहेत. या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी जाहिराती अपलोड करत असतो, पोस्ट करत असतो आणि ह्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा मी तिथे पोस्ट करतो. ठीक आहे, तर इच्छुक असाल तर व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात ज्या अपडेट जाहिराती येतात त्या तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतो. तसंच पवित्र पोर्टलवरती सुद्धा ज्या अपडेट्स येतात त्या सुद्धा मी नित्यनियमाने इथे पोस्ट करत असतो. ठीक आहे, तर ह्या आपल्या चॅनल्सला सुद्धा तुम्ही प्रतिसाद द्या, जॉईन करा चॅनल, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर आजसाठी इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.